केलं.
नमस्कार friend, me Vidya, Mister and Missus Raval या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर दोन हजार पंचवीस या वर्षी चिपळूण येथे कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. तर बरेचसेच तुम्हाला येथे बघायला मिळेल, माहिती मिळेल.
एम एच अकरा चौदा शहाऐंशी क्रमांकाची एक गाडी आहे, त्यामुळे वाहतूक व्यवस्थेमध्ये अडथळा निर्माण झाला आहे.
चला तर मग आपण बघू काय काय आहे ते कृषी प्रदर्शनमध्ये.
एम एच अकरा चौदा शहाऐंशी या गाडीमुळे वाहतूक व्यवस्थेमध्ये अडथळा निर्माण झालाय. या गाडीचे मालक आपणास विनंती आहे की आपली गाडी पार्किंग झोन मध्ये पार्क करा. एम एच अकरा
गोट्यात घे, गोट्यात घे, ए गोट्यात आणा.
तसं बसू काय तिला, बसेल काय तसा?
आयामावरती नेऊन ठेवला.
तर लोकही राऊंड मारतायत कॅमलवरून, बरेचसेच मुलं वगैरे.
ते आपल्या सर्वांचे लाडके अशोक हांडे सर यांचा मराठी बाणा हा कार्यक्रम काही क्षणात या ठिकाणी सुरू होत आहे. ब्लॅकआउट
फी किती आहे हो काका? फी किती आहे? फी किती आहे? तर इथे राऊंड मारण्यासाठी शंभर रुपये फी आहे कॅमलवरून सवारी करण्यासाठी.
महोत्सव दोन हजार पंचवीस
महादेव आहे, महादेवाचा नंदी आहे.
आपण कार्यक्रमात आलो होतो. आपण आपण
बावीस वर्षाचा नंदी आहे, वैमान झालेला नंदी आहे.
काल देखील आपण पाहिलं होतं.
तिथे आहे हा नंदी,
या नंदीला दान धर्म केला.
महादेवाचा नंदी,
पाटणकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत.
किती छान आहे बघा. तर इथे ह्या छोट्या बुटक्या गायी आहेत बघा. नाही बैल आहे शायद, बैल आहे, बैल बैल. ही गाय आहे आणि तो पाठीमागचा बैल आहे. केवढे छोटे आहेत बघा. हे छोटे छोटे बैलच आहेत ना.
ह्या आहेत आंबरे टेलर, त्याही कृषी प्रदर्शनमध्ये भेटतात.
ते पर्शियन कॅट आहेत.
या ठिकाणी
मांजर सेल सेल
गर्दी दुप्पट असणार आहे.
साठी लावलेले आहेत वाटतं. तिकडे बोकड वगैरे आहेत, कोंबड्या, बदक, कबूतर, लवबर्ड.
कशाला? हो, कसा पाळायचा
इकडे हे बदक आहे.
सोडून द्या. त्या खालच्या या
हा, ह्या गावठी कोंबड्या आहेत.
त्या तिकडच्या
काळ खडकनाथ बोलतात त्याला, खडकनाथ.
कडकनाथ.
हा, अंडी पण वेगळी असतात त्याची, जरा थोडी पांढरी असतात पण खाय. तर इथे जनावरांचा गोठा दाखवलेला आहे. ही लाकडी गा गाडी आहे.
लोक सेल्फी वगैरे, फोटो वगैरे घेत आहेत आतमध्ये. तर गोठा दाखवलेला आहे, पण काय जनावर वगैरे बांधलेलं नाहीये. तर होता मला वाटतं, बाहेर गेलेत आता. तिथे ही छान अशी गाडी आहे, कॅमॉल. ही वाशिष्ठीची प्रतिकृती तयार केलेली आहे. त्यांचे बरेचसेच प्रोडक्ट आहेत. तर सॉफ्टी वगैरे खायला मुलांची, माणसांची भरपूरच गर्दी असते इकडे. त्यांच्या ब्रँचवरती त्यांच्या बऱ्याचशाच शाखा आहेत, ब्रँच आहेत वाशिष्ठीच्या. तर इथे ही म्हैस आहे बघा, किती लांब शिंग आहेत त्याची. काय सैराट? सैराट आहे काय? हा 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 नाव आहे म्हशीचं सैराट. हा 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 कुठून आलाय? सांगलीवरून. हा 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 किती इंच आहे ती शिंग वगैरे तिची? सव्वा पाच फूट. हा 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 फूट. हा, खूपच लांब आहेत. हम्म. सैराट. तिचं खाद्य वगैरे काय आहे? हा, रेग्युलर. कशात नंबर वगैरे आलेला आहे याचा? हिचा बरेचसेच प्रदर्शनला गेला होता का? अच्छा अच्छा हा हा तर हे बैलाची शिंग बघा किती छान आहे. नाही, गाय आहे ही. बापरे, मी म्हटलं बैल आहे. गाय आहे ना? काय नाव आहे गाईचं? आहे ना, गुजराती गाय काय? अच्छा अच्छा हा. मी म्हटलं बैल आहे की काय शिंग बघून. तर या कृषी प्रदर्शनातलं एक खास वैशिष्ट्य म्हणजे हा दिसायला इतका अवाढव्य आहे युवराज रेडा, पण इतका शांत आणि हे आहे की किती लोक त्याच्याबरोबर सेल्फी, फोटो वगैरे घेत आहेत. बरोबर. काय दोन हजार चोवीसचा काय चॅम्पियन ऑफ the show हा युवराज. हा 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 तर हा आहे दोन हजार चोवीसचा कोल्हापूर मधला चॅम्पियन ऑफ the show, शोचा मानकरी आहे हा युवराज. खूप छान आहे. गुड.
ए, याचं नाव काय आहे? नाव मार्शल. अच्छा अच्छा, खूप सुंदर डान्स करतो. काय आहे नाव याचं? युवराज. तर हा इथे आहे युवराज रेडा. काय खा वैशिष्ट्य आहे त्याची? काय, कुठून आलाय? कुठून आलाय? कोल्हापूर. अच्छा, हा हा. काय वैशिष्ट्य आहे त्याची?
शांत आहे, प्रेमळ आहे,
हा? माणसातला आहे. अच्छा अच्छा, हे चाललंय वाटतं. तर इथे रेडे आणि हॉर्स वगैरे आहेत, घोडे. याचं नाव काय आहे? ह्यात- काय नाव? गजेंदर. हा हा हा. तर हा आहे गजेंदर रेडा. आणि हा हा काय आहे दुसरा? हा हा बाहुबली. अच्छा अच्छा, हा आहे बाहुबली. हा गजेंद्र आणि हा युवराज. हा कोल्हापूरचा आहे बरं का.
अभी
ह्याचं खाद्य वगैरे काय आहे?
खाद्य वगैरे सरकी, हरभरा चुनी, बहादूर गहू भुसा, मका भुसा.
हा, हरभऱ्याचे. हा हा हा, रोजचं.
मेला मेला.
छान आहे.
असं धरा इकडे. काय नाही करत. पुढं बघ रे. ऐ, युवराज, युवराज पुढं बघ. ऐ, लेका, पुढं बघ.
Thank you.
तू बसणार वर, तुला वर बसणार ये इकडे. काय करत नाही, ये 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 बस.
<laughs> गुड. वाव, <laughs> छान डान्स करतो. ऐ, काय? <laughs>
होय, दर्जा अंगावर येईल. नको.
अच्छा, खूप सुंदर.
चालू बंद केला जा, आता परत चालू केलं.
अरे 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 अरे, ए
घाबरलाय तो.
ए काय नाव सांगायचं? बुस्टर. हा बघा बुस्टर. याचं नाव काय आहे? कुकी.
चला, तिकडेच जायचंय आपल्याला.
ए कुकी, बुस्टर, हॅलो, हाय.
पशुसंवर्धन विभागातील गडी असणारे अधिकारी कोण असतील त्यांना विनंती आपण
काय नाव आहे याचं? लिओ. एलिओ. काय नाव आहे याचं? पफी. अच्छा अच्छा, इकडे तोंड दाखवणार याचं. वाव, क्यूट आहे पपी.
झोपतोय सारखा. नको मारू.
कॅटना झोपच खूप असते.
नाही, ते छोटं बाळ आहे ना, ते अजून.
महाराष्ट्र
तिथे आहे हा नंदी,
या नंदीला दानधर्म केला.
काल संवर्धन सादरीकरण आपण पाहिलं.
महादेवाचा नंदी.
ईशान पाटणकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपलं.
किती छान आहे बघा. तर इथे ह्या छोट्या बुटक्या गायी आहेत बघा. नाही, बैल आहे शायद, बैल आहे, बैल बैल. ही गाय आहे आणि तो पाठीमागचा बैल आहे. केवढे छोटे आहेत बघा. हे छोटे छोटे बैलच आहेत ना.
कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस
महादेव आहे, महादेवाचा नंदी आहे.
उपस्थित या ठिकाणी आपण कार्यक्रमात होतो. आपण आपण आसनावरती आगमन करा.
बावीस वर्षाचा नंदी आहे, वैमान झालेला नंदी आहे.
काल देखील आपण पाहिलं होतं.
गोट्यात घे, गोट्यात घे, ए गोट्यात आणा. तसं बसू काय तिला? बसेल काय तसं?
तर इथे हा आहे प्रदर्शनाचं मेन आकर्षण बकासूर.
एक नंबरला आपण पाहतोय आर्या आहे, दोन नंबरला विलास निलवटे आहे, त्या तीन नंबरला शशिकला राठोड, चार नंबरला सुनीलजी गौराजे आणि पाच नंबर ओम पवार. असे डॉग्सचे मालक आपापल्या डॉग्सना घेऊन या ठिकाणी रेडी आहेत. कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस अतिशय दर्जेदार असा माहोल या कृषी महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आपण पाहतोय. तमाम कोकणवासियांचं आपण मनपूर्वक स्वागत करीत आहोत आजच्या दुसऱ्या संध्याकाळी. एक मेगा इव्हेंट मध्ये दोन कर्नाटकचे ज्युरीज आहेत, एक पुण्याचे ज्युरीज आहेत आपण पाहतोय. दोन्ही राज्यांना संधी आहे या डॉग शोच्या जजिंगसाठी.
तर इथे हे आहेत सर्वात कमी उंचीचे बोकड, अठरा इंच. तर ही इथे आहे सर्वात बुटकी म्हैस राधा. तर हे आहेत चिपळूणमधील कृषी प्रदर्शनमध्ये आलेले सर्व प्राणी पक्षी. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तो नक्की कमेंट करून सांगा व माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. Thank you.